नमस्कार, आज आपण बनवतोय काटेरी वांग्याचं तडका भरीत आणि दही भरीत. छानपैकी हे भरीत खूप छान होतं बरं का. आपण भाजी तर नेहमीच करतो काटेरी वांग्याची, पण आज आपण भरीत करणार आहे. हे पहा, इथं आपण दही भरीत केलेलं आहे आणि हे तडका भरीत केलेलं आहे. आता हे कशा प्रकारे केले ह्याची साहित्य आणि कृती आपण पाहूया. इथं आपण काटेरी वांगी घेतलेली आहेत, ताजी रसरशीत अशी आपल्याला वांगी मिळालेली आहेत. तर आता इथं वांगी आपल्याला साफ करून घ्यायचीत भरितासाठी. हे पहा, छान अशी ताजी वांगी आपल्याला मिळालेली आहेत. थोडेसे काटे आहेत आपल्या वांग्यांना. तर आपण आता हे भरितासाठी कशी साफ करायची ते मी दाखवते. आधी आपण वांगी स्वच्छ धुवून घेऊया आणि धुवून घेऊन आपण मग ते वांगी साफ करणार आहे. अशा प्रकारे आपण वांगी स्वच्छ धुवून घेतलीत. आता आपण साफ करूया. आपल्याला जशी पाहिजे भरितासाठी तशी आपण कट करून घेणार आहे. इथे एक सुरी घ्यायची आपल्याला आणि सुरीने आपण त्याच्यावरचे जे काटे आहेत वांग्यावरचे ते काढायचेत. आणि आपले देठ ह्या वांग्याचे खूप लांब असतात, तर ते देठ आपल्याला अर्धे अर्धे करून घ्यायचेत. आणि थोडंसं साईडच्या बाजूने आपल्याला वांगं कट करून घ्यायचं. हे पहा, जो हिरवा भाग आहे वांग्याचा तो थोडासा आपण साईडने कट करूया. अशा प्रकारे आपल्याला सुरीच्या साह्याने कट करायचा आहे. हे पहा, आणि काटे असतील वांग्यावरती आपल्या, तर काटे आपण काढून घ्यायचेत वांग्याचे. ही वांगी चवीला खूप छान लागतात. भाजी आपण नेहमी करतो, आता आपण आज भरीत करूया. भरीत पण खूप छान होतं ह्या वांग्याचं. आता आपण अर्धी वांगी कट करायची आहेत. अशा प्रकारे छानपैकी अशी कट करून घ्यायचीत वांगी आपल्याला. आणि वांगी कट करून झाली की आपण पाण्यामध्ये टाकूया, म्हणजे आपली वांगी काळी पडत नाहीत. आता दुसरं वांग एक मी तुम्हाला साफ करून दाखवते. हे पहा, पाण्यामध्ये टाकूया आपण वांगी अशी. आता आपण दुसरं वांग करूया, ते साफ करूया. आणि अशा प्रकारे वांगी आपण कट केली की आपल्याला आतमध्ये कीड वगैरे काय असेल ते दिसतं, कळतं. हे पहा, मी काटे काढून घेते वांग्यावरचे. काटे काढून आपल्याला देठ अर्धा कट करून घ्यायचा आहे आणि थोडंसं साईडचा तो हिरवा भाग आहे तो पण आपल्याला थोडासा काढून घ्यायचा आहे. आता देठासहित आपण भरीत करणार आहे, कारण देठामध्ये तर वांग्याच्या भरपूर चव असते. अशा प्रकारे देठ आपल्याला कट करायचा. आता हे देठ लांब आहेत म्हणून मी अर्धे अर्धे कट करते. अशा प्रकारे दोन भाग करून घ्यायचेत वांग्याचे आपल्याला. आता हे असं वांग आपण कट करून घेतलं की आतमध्ये कीड आळी वगैरे काय असेल तर आपल्याला लगेच कळून येते. आपण पाण्यामध्ये वांग टाकलेलं आहे. आता ही सगळी वांगी कट करून आपण पाण्यात टाकलेली आहेत. हे पहा, आणि आता आपण कढई ठेवूया गॅसवरती. कढईमध्ये आपण तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर, हळद आणि हिंग टाकायचं आहे. अर्धा चमचा आपण हळद टाकूया, अर्धा चमचा आपण हिंग टाकूया आणि अर्धा चमचा आपण लाल मिरची पावडर टाकूया. हे पहा, तेल छान गरम झालं आहे आपलं. आता आपण भरितासाठी वांगी त्याच्यामध्ये टाकणार आहे तेलामध्ये. तर आपल्याला हे वांगं कशा प्रकारे आपल्याला कढईमध्ये टाकायचं ते मी दाखवते तुम्हाला. आता आपण पाण्यातून वांगी काढून घेऊया आणि एक एक वांगं आपण ह्या तेलामध्ये टाकणार आहे. आणि अशा प्रकारे आपण जे कट केलीत वांगी, अर्धी अर्धी वांगी कट केलेली आहेत. तर हे वांगं जे आपण तेलामध्ये टाकतोय ते पालथं वांगं टाकायचं आहे. असं आतल्या बाजूने आपल्याला भाजून घ्यायचं आहे भरितासाठी. हे बघा, असं आपण भरीत वांगं असेल तर आपण गॅसवरती भाजतो, पण ही काटेरी वांगी अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायची. थोडंसं मीठ टाकूया वरून आपण, कारण वांग्याला चव, मीठ टाकलं तर आणखीन छान वांग्याची चव वाढते. थोडंसं टाकायचं आहे आपल्याला मीठ वरून. आणि आता आपण झाकण ठेवूया. 7 ते 8 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आणि झाकून आपण आता ही वांगी छान प्रकारे शिजून देऊयात. आपल्याला भरितासाठी वांगं पाहिजे तर 7 ते 8 मिनिटासाठी आपण असंच झाकण आणि गॅस बारीक ठेवायचा आहे आपल्याला. मीडियम गॅस पण नाही आणि फास्ट पण नाही, एकदम बारीक गॅसवरती आपण ही वांगी छानपैकी तयार करून घेणार आहे. आपण भरीत वांगं करतोय. आता आपल्याला भरीत वांग्यासाठी ठेचा पाहिजे, तर मिरची आणि लसणाचा ठेचा आपल्याला करायचा आहे. तर इथं मी एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट मिरच्या आहेत माझ्या, आणि लसूण पाकळ्या एक 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. थोडंसं जिरं घेतलं आहे आणि ह्या ठेच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे आपण. मीठ टाकल्यानंतर छानपैकी हा ठेचा कुटला जातो. अशा प्रकारे ठेचा आपल्याला कुटून घ्यायचा आहे. आता मिक्सरला जर लावला हा तर खूप बारीक होतो, तर एकदम बारीक ठेचा नको आहे आपल्याला. आपल्याला असा जाडसर ठेचा पाहिजे म्हणून आपण खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचा आहे. थोडंसं जिरं आणि मिठाने पण त्याला चव येते. छान असा जाडसर ठेचा आपल्याला कुटायचा आहे, एकदम बारीक करायचा नाहीये. आपली वांगी होत आहेत तोपर्यंत आपण हा ठेचा ठेचून घेऊया. हे पहा, छानपैकी ठेचा आपला कुटून झालेला आहे आणि आपण जाडसर ठेवलेला आहे, एकदम बारीक नाही केला. आता आपण वांगी झालीत का बघूया, आपली झाकण काढूया आपण. हे पहा, छानपैकी वांगी आपली एक 7 ते 8 मिनिटांमध्ये तयार आहेत भरितासाठी.
हे अशी साईडनी वांगी आपली लालसर झाली की आपण समजायचं आपलं वांगं भरितासाठी तयार आहे. थोडासा आपला सुरी आपण टाकून बघायची वांग्यामध्ये, मऊ झालेलं वांगं आपल्याला कळतं भरितासाठी तयार आहे. आता थोडंसं आपण पलटी करून घेऊया. हे बघा, छानपैकी आपलं खरपूस वांगं भाजलं गेलेलं आहे. थोड्याशा तेलामध्ये आपण वांगी भाजून घेतलीत, एक पळीभर तेल घातलेलं आहे. अशा प्रकारे आपण छान भरितासाठी वांगी भाजून घेतली. आता आपण परातीमध्ये वांगी काढून घेऊया. आता आपल्याला काय करायचं आहे, एक काटा चमचा घ्यायचा आहे किंवा मॅशर घ्यायचा आहे. पावभाजीचा मॅशर घेऊया किंवा काटा चमचा घेऊया आणि त्याने आपल्याला ही सगळी वांगी मॅश करून घ्यायची. आपण जसं भरीत वांगं साल काढून मॅश करतो तसंच हे पण वांगं आपल्याला छान असं बारीक मॅश करून घ्यायचं आहे. हे पहा, छानपैकी आपण ह्या काटेरी चमच्याने वांगी आपण मॅश करूया. हे बघा, काटा चमच्याने आपण वांगी मॅश करतोय. जर ह्याने नसेल जमत तर तुम्ही पावभाजीचा मॅशर वापरा. हे पहा, आणि छान आपली वांगी एवढी छान मऊसर शिजलेली आहेत, आपल्याला जशी पाहिजेत भरितासाठी तशी. आता हे आपण सगळी वांगी मॅश करून घेतलीत. हे बघा, एकसारखं असं आपण सगळी वांगी मॅश करून घेतलेली आहेत. एकही वांग किंवा वांग्याची फोड आपली आपण वरती ठेवलेली नाहीये. हे पहा, आपण देठासहित वांगी सगळी मॅश केलेली आहेत. आणि आता आपण काय करायचंय, कढई ठेवा गॅसवरती आपली कढई आहे, आपण ह्याच्यामध्ये वांगी परतून घेतली होती. आता त्याच्यामध्येच थोडंसं तेल टाकूया आपण. आणि तेल चांगलं गरम झालं की आपण कांदा एक बारीक चिरून घेतलेला आहे. आता काय करायचं आपल्याला, जेवढं आपलं भरीत आहे त्याच्या 1 ते 1.5 पट आपल्याला कांदा घ्यायचा आहे. हे पहा, जेवढा कांदा भरपूर असेल तेवढं भरीत चवीला छान लागतं. तर जेवढं आपलं भरीत म्हणजे आपण आता वांगी मॅश केलीत आणि जेवढी आपली मॅश केलेली वांगी आहेत त्याच्या डबल आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. हे पहा, जेवढा कांदा जास्ती तेवढं भरीत चवीला छान. आता हा जो कांदा आहे हा कांदा आपल्याला फक्त मऊ करून घ्यायचा आहे. आपल्याला एकदम लालसर करायचा, लाल करायचा नाही आहे कांदा, म्हणजे एकदम शिजवून नाही घ्यायचा, आपल्याला थोडासा कच्चा ठेवायचा आहे. आता काही ठिकाणी हा कच्चाच कांदा भरिताला वापरतात मंडळी, पण मी तेलामध्ये परतून घेतलाय. आणि आता ह्याच्यामध्ये आपण जो ठेचा करून घेतलेला आहे तो ठेचा टाकूया. आणि ठेचा टाकून आपण छान आता हे पुन्हा एकदा परतून घेऊया. छान असं भरीत आपल्याला एकसारखं परतून घ्यायचंय. हे पहा, एक 5 मिनिटासाठी आपल्याला हे सगळं परतून घ्यायचंय. हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपण थोडासा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे 1 चमचा. आता आपण हिरवी मिरची तर आहेच मंडळी, पण एक स्वादासाठी आपण कांदा लसूण मसाला टाकलाय. जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही टाकलात आणि फक्त हिरव्या मिरचीत केलं तरी हे भरीत खूप छान होतं. आता आपण ही वांगी मॅश केलेली त्याच्यामध्ये टाकूया.
आता ही वांगी टाकून आपण पुन्हा एकदा सगळे एकसारखं मिक्स करून घेणार आहे. सगळे मसाले, कांदा, मिरचीचा ठेचा आणि हा कांदा लसूण मसाला हे सगळं आपल्याला एकसारखं भरितामध्ये करून घ्यायचे. आणि जेवढं आपण एकजीव करणार हा सगळा मसाला तेवढं हे छान होणार आहे. हे बघा, तेवढं आपलं भरीत चविष्ट आणि स्वादिष्ट लागणार आहे. छानपैकी असं एक 5 मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे सगळं. पूर्ण सगळा मसाला एकसारखा व्हायला पाहिजे, एकजीव व्हायला पाहिजे. आता मीठ टाकूया आपण, चवीनुसार मीठ टाकायचं आहे मंडळी, आणि तिखटसुद्धा तुम्हाला जसं पाहिजे तसं करा. आता मला थोडंसं तिखट लागतं म्हणून मी हिरव्या मिरच्याचं प्रमाण थोडं जास्ती ठेवलेलं आहे. आणि आता हे सगळं मीठ टाकून पुन्हा एकदा आपल्याला एकत्र करायचं आहे. जवळजवळ आपलं भरीत झालेलं आहे. आपण कोणताही गरम मसाला वापरलेला नाही आहे ह्या भरिताला, किंवा कोणतेही मसाले जास्ती वापरलेले नाही आहेत. अशा प्रकारे आपलं भरीत तयार आहे. आता आपण ह्याला तडका देणार आहे, म्हणून तर आपण ह्याला नाव दिले तडका भरीत. आता पहा, आणि हे जे तडका भरीत आहे मंडळी, ह्याला आपण लसूण थोडासा जास्ती वापरायचा आहे, कारण जेवढा लसूण जास्ती तेवढं भरीत चवीला. लसूण आणि कांद्याचं प्रमाण थोडं जास्ती वापरायचं आहे. ही वांगीसुद्धा चवीला खूप छान असतात. आपली काटेरी वांगी भाजी जेवढी छान लागते त्याच्यापेक्षा भरीत स्वादिष्ट होतं आपलं. आता इथं आपण तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. ठेचलेला लसूण टाकलाय आपण, 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या टाकल्यात. जिरं टाकलेलं आहे, मोहरी टाकतोय आपण आणि 2 लाल मिरच्या टाकतोय. आणि हे छान चमच्याने आपण एकसारखं करून घेणार आहे. हे पहा, आता आपण एक छोटा चमचा धने जिरे पावडर टाकूया आणि एक चमचा आपण लाल मिरची पावडर टाकूया. आणि ह्याच तेलामध्ये आपल्याला चिरलेली बारीक कोथिंबीर टाकायची, म्हणजे स्वतः आपण हळद टाकली अर्धा चमचा आणि चिरलेली बारीक कोथिंबीर पण आपण टाकूया. म्हणजे तेलामध्ये कोथिंबीरीचा वास पण खूप छान येतो बरं का. आपल्या भरिताला छान असा एक सुगंध येतो त्या कोथिंबीरीचा. हे पहा, अशा प्रकारे आपलं तडका भरीत तयार आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया वरून. आता ह्या तडक्यामध्ये तुम्हाला जर आणखीन काही मसाले ॲड करायचे असतील, पण जेवढे कमी मसाले आपण वापरू तेवढे हे भरीत चवीला छान होतं. हे पहा, थोडीशी कोथिंबीर टाकली. अशा प्रकारे आपलं तडका भरीत, काटेरी वांग्याचं तडका भरीत तयार आहे. करून बघा, खूप छान होतं बरं का मंडळी. भाजी तर आपण नेहमीच करून खातो, पण एकदा भरीत पण अशा प्रकारे करून बघा. आता इथं मी तुम्हाला दही भरीत कसं करायचं ते दाखवते. हे जे तडका भरीत आपण केलेलं आहे ह्यातलेच एक छोट्या बाउलमध्ये आपण दही भरीत करणार आहे. एक 2 ते 3 चमचे आपण भरीत साईडला काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये हे पहा, आता काय करायचं आपण ह्या सगळ्या भरितामध्ये दही टाकलं असतं, पण काही लोकांना दही आवडत नाही. ज्यांना दही भरीत आवडतं त्यांनी अशा प्रकारे भरीत करून बघा. आता ह्याच्यामध्ये आपण दही टाकूया. एक 2 ते 3 चमचे आपल्याला दही मिक्स करायचं ह्या भरितामध्ये आणि असं चमच्याने आपण छानपैकी मिक्स करूया. आता ह्याच्यावरती आपल्याला कच्चा कांदा आणि कांद्याची पात वापरायची, पण मंडळी आज मला कांद्याची पात मिळाली नाही बाजारामध्ये, त्याच्यामुळे माझ्याकडे नाही आहे. जर तुमच्याकडे कांद्याची पात अवेलेबल असेल तर तुम्ही थोडीशी टाकू शकता. आपल्या तडका भरितावरतीही कांद्याची पात टाकायची आणि दही भरीत आपण केले त्याच्यावरतीही कांद्याची पात टाकायची. आपल्याला कच्चा कांदा आणि कांद्याची पात टाकून हे दही भरीत पण खूप छान होतं आणि खूप छान चवीला लागतं. भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर छान भरीत लागतात. ही दोन्ही भरिताची टेस्ट खूप छान लागते. आता आपले हे तडका भरीत आहे त्याच्यावरती आपण अर्ध लिंबू पिळून घेऊया. हे पहा, छानपैकी असं लिंबू पिळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपलं खाण्यासाठी हे भरीत तयार आहे. तडका भरीत खाण्यासाठी तयार आहे, दही भरीतही खाण्यासाठी तयार आहे. अशा प्रकारे तुम्ही भरीत करून बघा मंडळी, खूप छान होतं. करून बघा, खाऊन बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आणखीन काय बघायला आवडेल ते सांगा. धन्यवाद मंडळी.